सर्व स्वामी भक्तांना शुभ गुरुवार. नमस्कार, मी तेजश्री आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर बघा, गुरुपौर्णिमा 10 जुलैला आहे. तर 10 जुलैपर्यंत आपण स्वामी चरित्र सारामृताची अतिशय प्रभावी अशी सेवा पाहिली पाठीमागच्या व्हिडिओमध्ये. तर याच 21 दिवसात बघा, ज्यांना स्वामी चरित्र सारामृताची सेवा करणं शक्य होणार नाही 21 दिवस, बघा आपण नित्यसेवा ही महाराजांची करतच असतो, पण ज्यांना 21 दिवस स्वामीचरित्र सारामृताच्या सोबत अजूनही सेवा करायच्या असतील किंवा फक्त स्वामीचरित्र सारामृत करायचं असेल किंवा मी जे आता स्तोत्र सांगणार आहे त्याची सेवा करणार असाल तर तुम्ही अवश्य ही सेवा करू शकता. स्वामीचरित्र सारामृतासोबतसुद्धा या छोट्या स्तोत्रांची तुम्ही सेवा जोडून करू शकता, लगेच करू शकता किंवा सेपरेटसुद्धा 21 दिवसांचा संकल्प सोडून या सेवा तुम्ही करू शकता. तर त्याच सेवा काय आहेत तेच आजच्या व्हिडिओतून पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा की जेणेकरून तुम्हाला तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरं मिळतील. तर आता स्वामीचरित्र सारामृताचे 21 पारायण उद्यापासून केल्यानंतर 10 जुलैपर्यंत आपली होतील. आता ज्या महिलांचा मासिक धर्म सुतक असेल, काही विटाळ असेल, काही कारणाने पुढे मागे होईल, त्यांनी अगदीच गुरुपौर्णिमेनंतरसुद्धा तुमचं पारायण चालू ठेवलं तरी चालू शकतं. पण ज्यांना काहीच अडचण नाही त्यांनी याच 21 दिवसात ही पारायणे पूर्ण करा. आता स्वामीचरित्र सारामृताला कोणतेच बंधन नाही. तुम्ही दुपारी 12 ते 12:30 या वेळ सोडून बाकी दिवसभरात केव्हाही याचं वाचन करू शकता. हे सर्व स्वामी भक्तांना माहिती आहे. पण त्याचसोबत बघा, तुम्हाला दत्त महाराजांची सेवा करायची असेल तर दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचे 108 वेळा पठण करायचं आहे. त्याचबरोबर ती दत्त बावन्नी, बघा दत्त बावन्नी ही तुम्ही स्वामीचरित्र सारामृतासोबत वाचू शकता. आता दत्त बावन्नीचं खूप छोटंसं हे ग्रंथ आहे, तर तुम्हाला कोणत्याही ग्रंथांच्या दुकानामध्ये मिळून जाईल. तर दत्त बावन्नी तुम्हाला स्वामीचरित्र सारामृतासोबत वाचू शकता किंवा खूप छोटीशी आहे, खूप कमी वेळ लागतो याला. आणि जरी सेपरेट तुम्हाला दररोज 21 दिवस 11 वेळा किंवा अगदी एक वेळा जरी पठण करायचे असेल तरीही तुम्ही करू शकता. तर दत्त बावन्नी इतकी सुंदर आहे, याने बघा तुमचं संपूर्ण जे काही आयुष्य आहे तर ते बदलून जाईल. मी खूप काही तुम्हाला मिळेल असं अजिबात म्हणणार नाही, पण बघा तुम्ही जे लोकांचे विचार डोक्यात घेऊन बसलेले असतात किंवा काही कारणाने आपल्याला त्रास होत असतो किंवा सगळं असह्य होत असतं, अशा वेळेस दत्त महाराजांची सेवा उपासना ही महत्त्वाची ठरते. त्यामुळे ज्यांना स्वामीचरित्र सारामृतासोबत दत्त बावन्नीचं पठण करायचं आहे त्यांनी अवश्य दत्त बावन्नीचं पठण करावं.
त्याचबरोबर घोर कष्ट उद्धरण स्तोत्र हे सुद्धा आपला बघा ग्रंथ जो आहे गुरुचरित्राचा 14वा आणि 18वा अध्यायाचा, त्याच्या सुरुवातीला हे फ्रंट पेजला आहे. तर घोर कष्ट उद्धरण स्तोत्र हे वाचायला फक्त इनफ आहे तुम्हाला 1 मिनटं किंवा 1.5 मिनटं वाचायला. संस्कृत आहे पण हे तितकंच प्रभावी आहे. बघा आयुष्यात खूप कष्ट आहेत तर तुम्ही अवश्य घोर कष्ट उद्धरण स्तोत्र संकल्पयुक्त 21 दिवस दररोज 21 वेळा पठण करू शकता किंवा फक्त स्वामीचरित्र सारामृतासोबत घोर कष्ट उद्धरण स्तोत्राचं पठण करू शकता. लगेच जिथे तुम्ही दररोजसुद्धा नित्यसेवेमध्ये याचं पठण करावं, पण या 21 दिवसात तुम्हाला जर 21 दिवस संकल्पयुक्त सेवा करायची असेल अवश्य करा. फक्त स्वामीचरित्र सारामृतासोबत वाचायचं आहे तर तुम्ही 1, 3, 5, 7 या पद्धतीने सुद्धा वाचू शकता. आता घोर कष्ट उद्धरण स्तोत्र हे का वाचायचं असतं? जर तुम्हाला खूप कष्ट असतील, डोक्यावरती कर्ज पाणी झालेलं आहे, कुणी आरोप केलेले आहेत, कोर्ट केस कचेरी असं काहीही तुमच्या बाबतीत असेल तर तुम्ही ही सेवा अवश्य 21 दिवसांची करून पहा, याची अनुभूती येते. त्यामुळे घोर कष्ट उद्धरण स्तोत्रसुद्धा तुम्ही 21 दिवस पठण करू शकता. दररोज नित्यसेवेमध्ये पठण केलं तर अतिशय उत्तम. पण जेव्हा आपण संकल्पयुक्त सेवा करतो तेव्हा त्याला काही नियम असतात, अटी असतात, ज्यामध्ये आपल्याला परान्न वर्ज्य असतं. कारण की परान्नातून आपल्याला बरेचसे दोष लागत असतात, त्यामुळे परान्न हे वर्ज्य आहे. आता महिलांना अनेक जबाबदाऱ्या पार करत आपल्याला या सेवा कराव्या लागतात, ज्यामध्ये कधी माहेरी जावं लागतं, तुम्ही गावी सासरी जावं लागतं. अशा वेळेस काय करायचं, संकल्पयुक्त जरी तुमची सेवा असेल तर ती अखंडपणे असा शब्द न वापरता करा. म्हणजे जेणेकरून 21 दिवसांचा संकल्प करणार असाल तर 21 पारायण मी करीन, पण अखंड हा शब्द वापरू नका. कधी कधी अचानक गावी जावं लागतं, त्यामुळे खंड पडला जातो, त्यामुळे ही दक्षता घ्या. त्याचबरोबर ती परान्न वर्ज्य आहे. असं जरी तुम्हाला कधी खाण्याची वेळ आली तर 3 वेळा गायत्री मंत्राचा जप करून खाण्याचा प्रयत्न करा. शक्यतो खायचंच नाही. जेव्हा आपण 21 दिवसांची सेवा करत असतो तेव्हा परान्न वर्ज्य आहे. त्याचबरोबर ती आपल्या माहेरचं चालतं का, तर हो, गुरुमाऊलींनी याचं उत्तर सांगितलेलं आहे की आपल्या माहेरचं अन्न हे परान्न होत नाही, त्यामुळे माहेरचं तुम्ही खाऊ शकता. त्याचबरोबर ती आता तुम्ही जेव्हा संकल्पयुक्त सेवा करता तेव्हा बाहेरचं हॉटेलचं काही विकत आणून खाणं टाळा, याला परान्न म्हटलं जातं. आपण सेवेकऱ्याच्या घरचं खाल्लं तरी ते परान्न होत नाही, पण शक्यतो बाहेरची जेव्हा सेवा चालू असेल तेव्हा परान्न टाळायचा. मांसाहार कडकडीत वर्ज्य. तुमची कोणतीही सेवा कुटुंबात चालू असेल तर सर्वांनी नियम पाळा. नाही कुटुंबातल्यांनी पाळला तरी कमीत कमी जे सेवेला बसतात त्यांनी नियम पाळायचा असतो. आता बघा गुरुचरित्र पारायण कसं करावं, त्याचबरोबर संक्षिप्त श्रीमद गुरुचरित्र कसं करावं या संदर्भात ही मी संपूर्ण इन डिटेल माहिती घेऊन येईन. पण ज्यांना बघा स्वामीचरित्र सारामृतासोबत दत्त महाराजांची ह्या सेवा करायच्या असतील त्यांनी दत्त बावन्नी वाचायची आहे, घोर कष्ट उद्धरण स्तोत्र वाचायचं आहे, दत्त महाराजांचं वज्रकवच मी या पाठीमागे सेवा सांगितलेली आहे तर तेही तुम्ही वाचून करू शकता. ही सेवा संकल्पयुक्त करा किंवा फक्त महाराजांची सेवा म्हणून करा, काहीही न मागता महाराजांकडे सेवा करा. कारण की बघा, देणारे, करते, करविते जे काही आहेत ते महाराज आहेत. एवढ्या विश्वासावरती तुम्ही चला, महाराज तुम्हाला काहीच कमी पडून देणार नाहीत. तर बघा, स्वामीचरित्र सारामृताची सेवा तर ही खूप खूप सुंदर आहे, अनुभूती देणारी आहे, ज्याचं वर्णन शब्दात करू शकत नाही किंवा ज्या सेवेने आयुष्याचं सोनं झालेलं आहे तर ती सेवा म्हणजेच स्वामीचरित्र सारामृत आहे. महाराजांची सेवा ही अतिशय उत्तम आहे, त्यामुळे अवश्य तुम्ही स्वामीचरित्र सारामृताची सेवा करा. त्याचसोबत ही दत्त महाराजांची सेवा करा, ज्यामध्ये अगदी तुम्ही दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप करू शकता. बघा, नरसिंह सरस्वती महाराज, दत्त महाराज, स्वामी समर्थ महाराज, आपले जे महाराज सगळे आहेत तर एकूण त्याचं मूळ हे दत्त महाराजांपाशीच येऊन थांबतं किंवा आपले अक्कलकोटचे स्वामी महाराज. त्यामुळे तुम्ही कोणाचीही सेवा करा, ती महाराजांनाच येऊन मिळते, हे नेहमी लक्षात ठेवा. आता हे बघा, दत्त वज्र कवच आहे, तर याचं पठण कसं करावं, हा ग्रंथ फक्त केंद्रात आत्ता उपलब्ध आहे, आपला दिंडोरी प्रणित हा ग्रंथ आहे. तर याचीही सेवा मी यापूर्वी तुम्हाला इन डिटेल सांगितलेली आहे. दत्त वज्र कवच जेव्हा आपण वाचतो तेव्हा आपलं शरीर हे वज्राप्रमाणे होतं, म्हणजेच आपल्या शरीराचं रक्षण करण्याचं काम हे दत्त वज्र कवच करत असतं. मग बाहेरची बाधा, शारीरिक व्याधी किंवा अपघात अशा कोणत्याच गोष्टी आपण जेव्हा दत्तात्रेय वज्रकवच वाचतो तेव्हा होतात. म्हणजे आपलं सगळीकडून रक्षण होतं. म्हणजे पैशा पाण्याने असेल किंवा तुमचं अगदी शारीरिक त्रास असेल, मानसिक त्रास असेल, असं कोणताच संपूर्ण जे काही त्रास आहेत तर त्याच्या व्याधीवरती एक उपाय म्हणजे दत्तात्रेय वज्रकवच. तर हे दत्त वज्रकवच कसं वाचावं, कशासाठी वाचावं, लक्ष्मी प्राप्तीसाठी, तुमच्या सर्व अडचणींसाठी दत्तात्रेय वज्रकवच आहे. तर तेही तुम्ही या 21 दिवसात संकल्पयुक्त वाचू शकता. ज्यांना संकल्पयुक्त वाचायचं नसेल त्यांनी असंच सुद्धा 7 दिवस 11 दिवस वाचू शकता. फक्त जेव्हा तुम्ही कधी वाचाल तेव्हा मांसाहार घरात होणार नाही, मांसाहार तुम्ही करणार नाहीत याची काळजी घ्या. तर दत्त महाराजांच्या या खूप प्रभावी सेवा आहेत. बघा, ज्या घरात गुरुचरित्र पारायण होतं, ज्या घरात दत्त महाराजांची सेवा होते, ज्या घरात स्वामींची सेवा होते, त्या कुटुंबाचा उद्धार झाल्याशिवाय राहत नाही. उद्धार हा होतोच, संसार हा सुखाचा होतो, हे लक्षात ठेवा आणि सेवा करा. बाकी काळजी करायची नाही, करते करविते महाराज आहेत, देणारे महाराज आहेत. फक्त तुम्ही प्रामाणिकपणे समर्पितपणे महाराजांची सेवा करा. तर आजची एवढीच माहिती होती. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मिरजू करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.